मागे एकदा त्यांच्याकडनं असंच काही गोष्ट घडून गेली तेव्हाही मी त्याची दखल घेतली होती आणि त्यांना सांगितलेलं होतं की हे असं होता कामा नये. परत दुसऱ्यांदा घडलं, दुसऱ्यांदा पण मी त्यांना जाणीव करून दिली, इजा झाले बिजा झाले तिजाची वेळ आणू नका. परंतु आता ह्या बाबतीमध्ये ते म्हणतायत मी ते करतच नव्हतो. नक्की काय आहे हे निष्पन्न होईलच, परंतु मी सोमवारी मी आहे का नाही, सोमवारी मी असेल तर सोमवारी, नाही तर मंगळवारी त्यांना बोलून त्यांच्याशी समोरासमोर चर्चा करणार आहे आणि त्याच्यानंतर मी काय तो निर्णय घेणार घेतोय.
दादा, कृषी मंत्र्यांबाबत तुमची भूमिका काय दादा? कारण की कृषी मंत्र्यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. विरोधक म्हणतात की कृषी मंत्र्यांनी अखेर राजीनामाच द्यावा म्हणून.
त्या संदर्भात मला जी माहिती मिळाली ते सभागृहाच्या आतमध्ये घडलेलं आहे. तुम्हालाही माहिती पत्रकार मित्रांनो, विधिमंडळाचं जो एरिया आहे तो राम शिंदे साहेब आणि राहुल नार्वेकरजी या दोघांच्या अखत्यारीमध्ये येत असतो. त्यांनी पण त्याच्याबद्दलची चौकशी लावलेली आहे अशी माझी माहिती आहे की नक्की तिथं काय झालंय. कारण त्यांची एक माहिती मी घेतली तर त्यात असं मला अजून ते समक्ष मला भेटलेले नाहीत. काल मी दुपारी इथं पोहोचलो, दुपारनंतर बाकीचे माझे मीटिंग मी देवगिरीला घेत होतो आणि आज मात्र मी सकाळपासून इथं आहे. आज खरं तर दिल्लीमध्ये पण एक महत्त्वाचा कार्यक्रम होता, मुख्यमंत्र्यांनी दोन्ही मुख्यमंत्र्यांना बोलवलेलं होतं, परंतु मुख्यमंत्री काल पंढरपूरचा कार्यक्रम करून डायरेक्ट दिल्लीला रवाना झाले. आणि मी मुख्यमंत्र्यांशी रात्री बोललो की बाबा मी आज मीटिंग पण बऱ्याच लावलेल्या आहेत, तोही कार्यक्रम महत्त्वाचा आहे, ह्या मीटिंग पण महत्त्वाच्या आहेत, आणि दोन नेते तिथं असल्यामुळं मी त्या कार्यक्रमाला न जाता मी इथं थांबून मीटिंग घेत होतोय. त्यांनी ते काहीतरी उत्तर दिलं, म्हणजे त्यांनी प्रेस घेतली त्याच्यात की बाबा ते मी ते खेळतच नव्हतो वगैरे असं, तर त्याच्याबद्दल माझी त्यांची भेट झाली नाही. आज मी इथं होतो, आता बहुतेक त्यांची माझी सोमवारी भेट होईल. अशा प्रकारे मागे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालचं सरकार आल्यानंतर आम्ही सगळ्याच मंत्र्यांना सांगितलं, आम्हाला इतर पण वरिष्ठांच्या बाबतीत आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि प्रत्येकाने आपल्यावर राज्याची जबाबदारी आपण भान ठेवून बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, निर्णय घेतले पाहिजे, अशा पद्धतीनं सगळ्यांना सक्त सूचना देवेंद्रजींनी दिल्या, एकनाथरावजींनी दिल्या, मी पण माझ्या लोकांना सांगितलं. मागे एकदा त्यांच्याकडनं असंच काही गोष्ट घडून गेली तेव्हाही मी त्याची दखल घेतली होती आणि त्यांना सांगितलेलं होतं की हे असं होता कामा नये. परत दुसऱ्यांदा घडलं, दुसऱ्यांदा पण मी त्यांना जाणीव करून दिली, इजा झाले बिजा झाले तिजाची वेळ आणू नका. परंतु आता ह्या बाबतीमध्ये ते म्हणतायत मी ते करतच नव्हतो. नक्की काय आहे हे निष्पन्न होईलच, परंतु मी सोमवारी मी आहे का नाही, सोमवारी मी असेल तर सोमवारी, नाही तर मंगळवारी त्यांना बोलून त्यांच्याशी समोरासमोर चर्चा करणार आहे आणि त्याच्यानंतर मी काय तो निर्णय घेणार.
परंतु रोहित पवार
जो आरोप आहे त्याच्यात जर तथ्यता आढळली तर काय कारवाई?
त्याबद्दल तो निर्णय आमच्या अखत्यारीतला असेल, मुख्यमंत्री आम्ही ठरवून तो निर्णय घेऊ.
पण कृषी मंत्री खोटं बोलतात, कृषी मंत्री खोटं बोलतात असं रोहित पवार म्हणतात.
एक मिनिट, बाकी कोण काय बोलतंय त्याला माझ्याला काही घेणं देणं नाहीये. शेवटी ह्या बाबतीमध्ये आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असताना आमच्या कुठल्याही व्यक्तीकडनं, कुठल्याही मंत्र्यांच्याकडनं, राज्यमंत्र्यांच्याकडनं, नेत्यांच्याकडनं महायुतीला कुठंतरी कमीपणा येईल अशा प्रकारचं वक्तव्य कुणाकडनंच होता कामा नये.
दादा, फक्त माणिकराव कोकाटेच नाही तर या अधिवेशन या अधिवेशन काळात
एक एक एक
एक एक एक एकाने विचार.
या अधिवेशन काळात फक्त माणिकराव कोकाटे नाही तर योगेश कदम असतील, संजय गायकवाड असतील, संजय राठोड असतील, संजय शिरसाट असतील, यांची सगळ्यांचीच प्रकरणं बाहेर येताना दिसली.
एकाने बोल.
त्यामुळे महायुतीतल्या अनेक मंत्र्यांवर येत्या काळामध्ये गाज येईल असं बोललं जातंय.
याबद्दलचा निर्णय आपल्यालाही पत्रकार मित्रांनो माहिती आहे की राज्याचे मुख्यमंत्री कुणीही असले, मागे जसं एकनाथराव शिंदे होते, आता देवेंद्रजी आहेत, मुख्यमंत्री महोदयांचा तो अधिकार असतो. आता हे मुख्यमंत्री असतील किंवा मागचे एकनाथरावजी असतील, ते तिघांशी चर्चा करायचे, त्याबद्दलचा निर्णय घ्यायचे. त्याबद्दल शेवटी हे तीन पक्षाचं सरकार आहे, इतर पण मित्रपक्ष आर पी I आणि इतर पण आहेत, त्याच्यात नाही असं नाही. पण याबद्दल सहसा काही घडलं तर एन सी पीच्या मंत्र्यांच्याबद्दल घेतलं तर त्याची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर जास्त असते. अर्थात राज्याचे प्रमुख म्हणून देवेंद्रजी त्याबद्दलचा निर्णय घेऊ शकतात. तसंच एकनाथरावजींच्या पक्षाच्या बाबतीतचा आहे आणि देवेंद्रजीच्या पक्षाच्या बाबतीत.
दादा,
शेतकऱ्यांना
दादा, विजय विजय गाडगे पाटील तुमच्या भेटीला येतात आहे तिकडे, विजय
मी
अँब्युलन्स मधनं निघाले.
निघालेले आहेत लातूरवरतून.
मी आपल्याला सांगितलेलं आहे की मलाही बातमी कळली. वास्तविक कुणी आम्हाला पुढेही भेटायला येऊ शकतं. लोकशाहीमध्ये आम्ही लोकांचं प्रतिनिधित्व करतोय, सरकारमध्ये आहे, सरकार हे सर्वांचं असतं आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला तो अधिकार आहे. परंतु ती जी घटना घडली त्या घटनेच्याबद्दल पत्रकार मित्रांनो आपल्याला माहिती आहे. मला समजलं समजलं मी ट्विट केलं. ट्विट करून मी माझी भूमिका अतिशय स्पष्ट केली. त्याबद्दल मी ताबडतोब त्या व्यक्तीला राजीनामा द्यायला लावला की बाबा हे असं आपण ज्यावेळेस शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचा विचार करतो किंवा सुसंस्कृत महाराष्ट्राचे समाजकारण राजकारण कसं असलं पाहिजे ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्राला राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीनं पुढं गेलं पाहिजे. त्याला कुठंतरी गालबोट लागलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं ती जबाबदारी स्वीकारून मी त्यांचा राजीनामा घ्यायला त्यांना द्यायला सांगितलं, त्यांनी तो दिलेला आहे.
परंतु सूरज चव्हाणांना एक वेगळा न्याय आणि
दो हजार छह के जो सीरियल ब्लास्ट है,
सर,
यांचा राजीनामा घेता आला नाही.
सुप्रीम कोर्टाने त्या निर्णयाला स्थगिती दिलेली आहे.
सोशल मीडियामध्ये व्हायरल आहे. तुम्ही जे व्हिडिओ पाहिले असतील, त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे अ, जे मंत्री आहेत ते त्या ठिकाणी पत्ते खेळत आहेत हे स्पष्टपणे दिसत आहे आणि त्यामुळं.
मी आपल्याला त्याबद्दल काय सांगितलं की मला त्यांच्याशी समोरासमोर बोलू द्या, मी त्याबद्दल मुख्यमंत्री मी त्याबद्दलचा काय निर्णय घ्यायचा तो घेऊ.
कृषी मंत्री सरकारला भिकारी म्हणतात आहेत,
भिकारी म्हणत आहे आणि
अहो,
सरकारला भिकारी म्हणतात कृषी मंत्री.
शेतकऱ्यांना
त्याही बद्दल मी विचारणार आहे, कारण मी पण ती प्रेसमध्येच बातमी वाचली. मी सुरुवातीलाच सांगितलं, कुणीही कृषी मंत्री असो नाहीतर कुणीही मंत्री असो, कुठल्याही मंत्र्यांनी लोकांच्या समोर बोलत असताना सरकार कुणाचंही असो तारतम्य ठेवूनच बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, त्यामध्ये आपलं स्वतःचं मत मांडलं पाहिजे. हे सगळ्यांनी ह्याच्याबद्दलचं कुठंतरी आपण काही बंधनं स्वतःला पाळून घेणार आहोत का नाही त्याचं भान प्रत्येकाने ठेवलं पाहिजे.
परंतु कृषी मंत्री असंवेदनशील नाही का?
ब्लास्ट झालेला होता.
आंदोलन केले. कोकाटेवर कारवाई का नाही असा सवाल विचारला जातो.
हायकोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याला आता सुप्रीम कोर्टाने अ, स्थगिती दिलेली आहे.
स्थगिती दिली आहे.
कुठल्या याला
दोन हजार सहा मध्ये जो रेल्वे बॉम्बलास्ट, सागरी बॉम्बलास्ट झालेला त्याच्यावर.
Mumbai serial bomb blast train.
त्या संदर्भामध्ये तो निकाल लागला. शेवटी हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, आपल्यामध्ये संविधान जे आहे त्याच्यामध्ये प्रत्येकाला न्यायालयामध्ये जाऊन न्याय मागण्याचा अधिकार आहे. वास्तविक त्याबद्दलची तयारी वेगवेगळी सरकार आली तेव्हापासून आत्तापर्यंत अनेक सरकार आली. तुम्ही बघितलं त्यात ही घटना घडली त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, नंतर युतीचं पण सरकार आलं, त्यानंतर पुन्हा एक वेगळं सरकार उद्धव ठाकरे साहेबांचं आलं, त्याच्यानंतर पुन्हा एकनाथराव शिंदेंचं आलं, आता पुन्हा देवेंद्रजींचं आलं. अशा अनेक सरकार येऊन गेली. मला वाटतं सुरुवातीला पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं पण होतं किंवा सुशीलकुमार शिंदे होते, विलासराव देशमुख होते. कारण ही घटना घडल्यापासून तुम्ही जर बघितलं तर अनेक जण, सुशीलकुमार शिंदे नाही, विलासराव देशमुख यांच्यापासून, सुशीलकुमार शिंदे दोन हजार चारला तीन चारला होते. सगळ्यांनी आपापल्या परीनं त्याच्यामध्ये ती केस कशी चांगली राहील आणि व्यवस्थितपणे सगळे पुरावे कसे सादर करता येईल याबद्दल पोलीस यंत्रणा पण काम करत होती, चांगले आपण वकील पण दिलेले होते. परंतु शेवटी न्यायव्यवस्थेचा तो निर्णय असतो. परंतु तो निर्णय ऐकल्यानंतर राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलं की आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आणि सुप्रीम कोर्टाला पुढे जाऊन पुन्हा तिथं ही केस मांडणार, चांगले वकील देणार आणि जे दोषी असतील त्यांना शासन कसं होईल हा प्रयत्न करणार.
दादा, manikrao kokate यांच्यावरती कारवाई झाली नाही म्हणून छोट्या माशाचा बळी घेतला असं manikrao kokate यांच्या कोकाटे यांच्यावरती कारवाई करता येत नाही म्हणून छोट्या माशाचा बळी घेतला असं वारंवार विरोधकांकडून सांगितलं जातं.
काय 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 ह्याचे हे दादांत खोटं आहे, ह्याच्यात अजिबात तथ्य नाही आहे.
मग दादा दादा कृषी मंत्र्यांचा राजीनामा कधी घेणार आहात आपण?
मी तुम्हाला सांगितलं ना, तुला मराठी कळतं का रे? मी मगाशी तुला सांगितलं की मी त्यांना सोमवारी किंवा मंगळवारी बोलवले बोलवणार. सोमवारी मी आता असेल तर सोमवारीच मी बोलून घेईन आणि त्याबद्दल तुझं त्यांचं काय मत आहे ते पण त्या ठिकाणी जाणून घेईल आणि नंतर मी मुख्यमंत्र्यांशी बोलून पुढची काय काय असेल ते.
हर्षल पाटील
सर, दादा
एक मिनिट.
हर्षल पाटील हर्षल पाटील या कंत्राटदाराने
दादा
कोकाटेंचा जो पद आहे तो
आत्महत्या केली.
आत्महत्या केलेली आहे, त्याचे पैसे त्याला मिळाले नाहीत.
दुसऱ्या मंत्र्यां
आज सकाळच्या दहा वाजताची एक मिटिंग झाली, त्याला चीफ सेक्रेटरी आले होते, आम्ही बरेच जण होतो, प्लॅनिंग होतं, फायनान्स होतं, बरेच अधिकारी होते, मी आता सगळ्यांची नावं घेत नाही. त्यावेळेसच मी माहिती घेतली, ह्याबद्दल कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे ते एका कॉन्ट्रॅक्टरला दिलं. माझ्याकडची जी माहिती उपलब्ध आहे त्याच्यात त्यांनी सब कॉन्ट्रॅक्टर नेमलेला आहे. आमचा संबंध येतो हा कॉन्ट्रॅक्टरशी येतो. उद्या तू कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम घेतलं आणि तुला आम्ही काम दिलं, तुझे बिलं येतील तसे आम्ही तुला पैसे देणार. तू ह्याला सब कॉन्ट्रॅक्ट नेमलेला असेल, सब कॉन्ट्रॅक्टरला पैसे देण्याचा अधिकार आमचा नाहीये, अधिकार तुमचा आहे. आता तुमचं आणि त्यांचं काय झालंय त्याच्या आम्हाला माहिती नाहीये. म्हणूनच आता काय होतं, तुम्ही बरेच पत्रकार मित्र लगेच ब्रेकिंग न्यूज सुरू करता. वास्तविक ह्या ब्रेकिंग न्यूज सुरू करण्याचा तुम्हाला पूर्णपणे लोकशाहीमध्ये अधिकार आहे, याबद्दल दुमतच नाही. पण तुम्ही दुसरी पण बाजू, जसं मधी आपल्या कोंढव्याला जे घडलं, लगेचच ते असं झालं तसं झालं हे झालं ते झालं, परंतु दोन तीन दिवसाने काय निष्पन्न झालं ते तुम्ही बघितलं. तसं ह्यामध्ये कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कारण मी तिथं विचारलं, जीवन प्राधिकरण आपल्या जलजीवन ही जी योजना आहे ही केंद्र सरकारची योजना आहे, पन्नास टक्के केंद्राचा निधी, पन्नास टक्के राज्याचा निधी. आपण त्यांचा निधी येईल तसे आपण तिथं मॅचिंग ग्रँट देतो, कधी कधी आपण आपलेही पैसे तिथं अधिकचे देतो. त्यामुळं हे काही आम्ही त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेलं नव्हतं, तरी पण एखाद्या व्यक्तीचा जीव जाणं किंवा त्यांनी स्वतः खुदकुशी करणं, आत्महत्या करणं, त्याच्या मागची नक्की काय कारणं आहेत ह्याबद्दलचा तपास पोलीस यंत्रणा करते. त्याच्यामध्ये काही मोबाईल पण चेक केले जातात किंवा मोबाईलमध्ये वेगळं काही आहे का, काही त्यांनी लिहून ठेवलेले आहे का, त्यांनी ते गोष्ट करायच्या आधी कुणाकुणाला फोन केलेले आहेत, काय त्यांचं संभाषण झालेलं आहे, अशा प्रकारचा सगळी माहिती पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी मिळवते. पण मी आपल्या मार्फत राज्याच्या जनतेला सांगू इच्छितो, झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, पण त्याला आम्ही काम दिलेलं नव्हतं, काम दुसरा कॉन्ट्रॅक्टर करत होता, त्याच्या हाताखाली हा कॉन्ट्रॅक्टर काम करत होता, अशी आज सकाळच्या दहाच्या मीटिंगमध्ये माझी माहिती आहे.
पण दादा, पण कॉन्ट्रॅक्टरला पैसेच मिळत नाहीये असे अधिकारीच म्हणतात की मुख्य मुख्य कॉन्ट्रॅक्टरला
नव्वद हजार कोटीची देण्याबाबत सरकार काही पावलं उचलणार आहे का?
कुठल्या एक मला मला सांग ना, कुठला कॉन्ट्रॅक्टर आहे, मला नाव दे ना की एक मिनिट एक मिनिट, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरचं बिल दिलं गेलं नाही त्याचे नाव द्या मला, नाव द्या ना बाबा.
पैसे मिळत. कंत्राटदारांची संघटना आहे मिलिंद सर, कंत्राटदारांची पीडब्ल्यूडी
आता एक
अध्यक्ष आहेत ते आरोप लावतात, मिलिंद भोसले आरोप लावतात,
त्यांना त्याच्यामध्ये मला मी फक्त तुम्हाला एवढीच विनंती करतोय, मला यादी द्या, यादी द्या की कुणाची बिल काय. असं नुसतं बोलणं खूप सोपं असतं, बिलं मिळत नाही. बिलं देण्याच्या करता काही नियम असतात, काम झालंय का, दर्जाचं झालंय का, त्याच्यामध्ये कुठली अडचण नाही ना वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तपासून त्याच्यामध्ये बिलं दिली जातात.
पण अलीकडच्या काळातच अशी बिलं थकल्याचं जास्त पाहायला मिळालं.
थकलेले पाहायला मिळतात.
आम्ही बिलं थकू देणार नाही.
परंतु लाडकी बहीण योजनामुळे कुठेतरी अन्य योजनांवरती ताण आहे का?
आमदार आमदार शंकर मांडेकर यांच्या भावावरती गुन्हा दाखल झालाय.
तुम्ही काळजी करू नका, कुणावर कुठला ताण नाहीये. सरकार व्यवस्थितपणे जी काही जबाबदारी ते पार पाडत.
शंकर मांडेकरांच्या भावावरती आता गोळीबारीचा गुन्हा दाखल झालाय.
कुठे?
शंकर मांडेकर.
दौंड दौंडमधल्या दौंडमध्ये अंबिका कला केंद्रामध्ये ही घटना घडली.
दौंडमध्ये मी एस पी कडनं माहिती घेतली, ॲडिशनल एस पी कडनं माहिती घेतली. त्याच्यात पण बातमी कशी सोडता तुम्ही बघा की एका महिलेला गोळी लागली, जखमी झाली. त्यांनी मला पुन्हा मी म्हणलं नीट तपासा, तिला कुठं दवाखान्यात नेलंय का? ते म्हणले कुणीही जखमी झालेलं नाही. आम्ही व्यवस्थित माहिती घेतली. तिथं हवेत गोळीबार झाला. गोळीबार झाला तेव्हा ते बघून एक महिला तिथं बेशुद्ध पडली, परंतु तिला पुन्हा पाणी वगैरे देऊन शुद्धीवर आणलं. तिथं कुठलंही जखम कुणाला झालेली नाहीये. त्या संदर्भामध्ये कुठलाही राजकीय हस्तक्षेप होऊन देऊ नका, अशा प्रकारच्या सूचना जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी दिलेल्या आहेत. मी स्वतः गिल म्हणून तिथले एस पी आहेत त्यांच्या संपर्कात आहे. तिथं बिरादार म्हणून ॲडिशनल एस पी आहेत त्यांच्या संपर्कात आहे. त्यामध्ये जी नावं निष्पन्न होतील त्यांना अटक करा, ती कुणाशीही संबंधित असू द्या. तुम्ही लगेच सांगितलं शं-, शंकर मांडेकरांचा तो भाऊ आहे, तो सख्खा भाऊ नाही, तो चुलत भाऊ असा असं असण्याची शक्यता आहे, परंतु कोणीही असू द्या, त्यामध्ये त्यांच्यावर ॲक्शन घ्यायला सांगितलेली आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि पूर्णपणे त्याचा तपास, हे का घडलं, कशामुळे घडलं, का फायरिंग हवेमध्ये केलं गेलेलं आहे आणि त्यांना तो त्यांच्याकडे लायसन आहे का, त्यांच्याकडे वेपन ठेवण्याचं, ह्या सगळ्या गोष्टी तपासायला सांगितल्या. आणि ज्यांचा कुणाचा दोष आहे त्यांच्यावर सक्त कारवाई करा, त्याच्यात जमलं तर मकोका पण लावा, इथपर्यंतच्या सूचना आपण दिलेल्या आहेत.
महादेव मुंडे प्रकरणामध्ये त्याचा
दोन हजार सात
अरे कुठलं एक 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 एक
शवविच्छेदन शवविच्छेदन अहवाल समोर आलेला आहे.
बीड बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत.
त्याच्यामध्ये जवळपास सोळा सतरा वार त्या व्यक्तीच्या पाठीमागे होत आहेत. मी अं, बीडचे पालकमंत्री आहात, त्या प्रकरणात काहीच कारवाई होत नाही असं सातत्याने मत
आत आपल्याला एक माहिती आहे, पालकमंत्री आत्ता मी झालो तिथं ही घटना घडली, ही मागे घडलेली आहे.
आता
त्याचा जे काही रिपोर्ट आलेला आहे तो रिपोर्ट आता वेगवेगळे चॅनल दाखवत आहे, पेपरमध्ये आलेला आहे. ते सगळं वाचल्यानंतर अक्षरशः म्हणजे माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना आणि अतिशय असंवेदनशील प्राणा कसा असू शकतो किंवा माणसं कुठल्या थराला जाऊ शकतात ते सगळं त्याच्यामध्ये पाहायला मिळतंय. त्याच्या संदर्भामध्ये पूर्णपणे केस गुन्हा दर्ज केले गेलेला आहे. ह्याच्यामध्ये पोलिसांच्याकडनं देखील पूर्ण जी काही एफ आय आर दाखल केल्यानंतर न्यायालयाच्या समोर जी काही मांडणी करायची असते त्याच्यात ह्या सगळ्या गोष्टीचा अंतर्भाव केला गेलेला आहे आणि जो कोणी दोषी असेल त्याला त्याच्यामध्ये न्यायव्यवस्था निश्चितपणे कडक शासन करेल हा आम्हाला विश्वास आहे, खात्री आहे आणि ह्या पद्धतीनं सरकार तिथं बारकाईने लक्ष ठेवून आहे.
दादा, भाजपची भूमिका, भाजपची चेह भाजपचा चेहरा मलिन होतोय का असा प्रश्न आहे, कारण की महायुतीमधले अनेक नेते आहेत जे आहेत एकेका प्रकरणात गुंतले जातात आहेत, सध्या वादात आहेत, त्यामुळे भाजपमध्ये अशी चर्चा.
सातत्याने वादग्रस्त.
अशी बातमी आपणच लावलेली आहे आणि आपणच त्या बातमीचा पुन्हा प्रश्न विचारता आहे.
नाही, पण महायुतीमध्ये एकंदरीत
नाही, ते आम्ही आल्यावर देवेंद्रजींशी बोलू ना. देवेंद्रजी येतील, दिल्लीला गेलेले आहेत काल, आज त्यांचा दिल्लीला महत्त्वाचा कार्यक्रम आहे. ते आल्यानंतर आम्ही एकत्र बसू. शेवटी कुठल्याही सरकारची प्रतिमा ही समाजामध्ये चांगली राहण्याच्या दृष्टिकोनातनच जे जे पक्ष त्याच्यात इन्व्हॉल्व असतात, जे जे मंत्री त्याच्यामध्ये सामील असतात, त्या सगळ्यांचीच ती जबाबदारी आहे, ती नैतिक जबाबदारी.
दादा, कृषी मंत्री पदासंदर्भात ज्या पद्धतीत कोकाटेंवरती अनेक आरोप लागले या आधी, मात्र त्यांच्या पदासंदर्भात वेगळा निर्णय घेतला जाऊ शकतो का?
हं?
एक चर्चा सुरू आहे की वेगळ्या
खातेबदल खातेबदल केला जाऊ शकतो.
खातेबद्दल
मी माहिती घेतल्यानंतर त्याबद्दलचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझी मतं अतिशय स्पष्ट असतात.
मंत्रीला.
मी अजिबात कोणाला पाठीशी घालण्याचं काम करत नाही. मी चूकला चूकच म्हणतो, बरोबरला बरोबरच म्हणतो. एखाद्यावर अन्याय झाला तर त्याच्यावर अन्याय झाला असंच म्हणतो. याबद्दल तुम्ही सगळी काही माहिती द्यायचं काम केलेलं आहे. आता ज्या व्यक्तीच्या संदर्भात आहे त्या व्यक्तीला मी समोर बोलून त्यांचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल ते जाणून घेईन आणि त्याच्यानंतरचा निर्णय आम्ही घेऊ.
दादा, सध्या राज्यामध्ये मराठी आणि हिंदी.
दादा दादा गेल्या काही गेल्या काही वर्षांपासून गेल्या काही वर्षांपासून कृषी विभाग हा महाराष्ट्र शासनाचा अतिशय वादग्रस्त झाला आहे.
हा?
अनेक म्हणजे धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला तो काही कृषी विभागाचे आरोप होते. आता कोकाटे अडचणीत आलेले आहेत. म्हणजे इतका महत्वाचा इतका महत्वाचा विभाग आहे,
नाही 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 एक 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 मिनिट एक मिनिट. कृषी विभागाच्या मुळे धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला नाही. तुम्ही उगीच कुठलं काहीतरी जोडू नका. तुम्हालाही माहिती आहे की तिथं कशामुळं त्यांनी त्याच्यामध्ये राजीनामा दिला.
पण त्याच्यावरती त्या संदर्भात आरोप झाले होते, हा भाग वेगळा.
दादा, राज्यामध्ये सध्या मराठी आणि हिंदी
सरकारचं इतकं मोठं चांगलं खातं आहे हे, ज्याचा इतकं मोठं डिपार्टमेंट आहे जे महसूल विभागापाठोपाठ मानलं जातं राज्यामध्ये, आता प्रत्येक गावामध्ये एक कर्मचारी
दादा दो हजार छह के दादा दो हजार छह के
दादा
आहे.
एक एक एकेकाला विचारतो, ही कुठली पद्धत झाली तुमची?
तर दादा
समीर समीर
इथं पहिलं मराठी इथं चालतं. हा महाराष्ट्र आहे शिवशाहू फुले आंबेडकरांचा.
तर दादा तर दादा इतकं तुमची
ते झाल्यावर मग हिंदी. हा,
दादा सध्या राज्यामध्ये
शेतीविषयी इतकी मोठी आस्था आहे, इतकी आस्था आहे, तर या संदर्भात कृषी क्षेत्राचं काही ड्राफ्टिंग चेंज करणार आहात का?
सॉरी सॉरी. हम्म
आणि या
मी
तुमची आस्था आहे
संदर्भात तुमचं तुमचं धोरण
ऐका ऐका, ह्याबद्दल मी पहिल्यांदा त्या मंत्री महोदयांशी बोलतो म्हणून सांगितलंय आणि त्याच्यानंतर मी राज्याच्या प्रमुखांशी बोलतो
दादा. रोहित दादांनी
दादा
असं मी स्पष्ट
माझं
चॅलेंज रोहित दादांनी
सांगितलं.
म्हणणं आहे की कृषी विभागाविषयी
चॅलेंज दिलंय की जर राजीनामा झाला नाही तर मी व्हिडिओ व्हिडिओ बाहेर काढेन, सगळा मोठा व्हिडिओ माझ्याकडे.
बाकीच्यांनी कुणी चॅलेंज दिलेलं एक हो का, विरोधकांचं कामच आहे. एकदा ज्यांच्याकडे जे व्हिडिओ आहेत, पेन ड्राईव्ह आहेत, हे दम द्यायचं बंद करा. हे एकदा सगळे बाहेरच येऊ द्या. काय ते नुसतंच म्हणायचं, मग तुम्ही बातम्या लावताय. कुणाकडं काय पेन ड्राईव्ह आहेत, कुणाकडं काय व्हिडिओ आहेत, कुणाकडं आणखीन काय माहिती आहे, कुणाला हनी ट्रॅपच्या बद्दलची काय माहिती आहे, ती सगळी एकदा बाहेर येऊ द्या. त्याच्या संदर्भामध्ये आपल्यालाही कळेल की कोण कसं वागतंय, कोण कसं वागतंय. पण सातत्याने वेगवेगळे मान्यवर गेले अनेक वर्ष, आज नाही अनेक वर्ष, म्हणजे मागच्याही सरकारच्या काळात पण याबद्दल बोललं जात होतं, त्याच्या आधीच्या सरकारच्या काळात पण बोललं जात होतं आणि ह्याही सरकारच्या काळामध्ये बोललं जात आहे. आणि प्रत्येक जण काहीतरी पेनड्राईव्ह दाखवतो ना, काही पेनड्राईव्ह, अरे तो दाखवा तरी आणि एकदा कळू द्या, लोकांनाही कळू द्या. आणि काय तो सत्य लोकांच्या समोर येईल. त्याच्यात काय होतं, सगळेजण संशयाच्या भोवऱ्यामध्ये राहतात. बरं, बातम्या तुम्हाला जशा मिळतात तशा तुम्ही देता. त्याच्यात चार मंत्री आहेत, त्यात I A S officer आहेत, I P S officer आहेत, त्याच्यात बरेच काही राजकीय लोक आहेत. आता असं म्हटल्यानंतर सगळे मंत्री म्हणल्या की मंत्र्यांना त्या अँगलने बघायला सुरुवात होते, राजकीय लोक म्हणल्यावर सगळे राजकीय लोक त्याच्यामध्ये येतात आणि I S I P S officer म्हणल्यावर I S officer I S आणि I P S officer येतात. असं ते सगळं आहे. म्हणून मला असं वाटतं की एकदा काय वस्तुस्थिती आहे ती समोर येऊ द्या. मला वाटतं काहींना त्याच्या संदर्भामध्ये एफ आय आर पण आपल्या पुण्यामध्ये दाखल झालेली आहे. लोढा का कोणतरी त्यांच्या विरोधात, हा कोण मला
लोढा, प्रफुल्ल लोढा, प्रफुल्ल लोढा.
प्रफुल्ल लोढा.
तर ते त्यांच्या संदर्भात पोलीस पोलीस यंत्रणा त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं हे करेल. पुन्हा तुम्ही अशाही बातम्या सोडतायत, हे सरकार इतकं जोरात कामाला लागलंय की ते सगळं कसं आपल्या हातात येईल आणि कसं ते पेनड्राईव्ह आणि काय ते ज्या काही सीडी वगैरे असतील काय त्याबद्दलचा प्रयत्न करता, असं तुम्हीच बातम्या सोडता. पण म्हणून मी म्हणलं की प्रत्येक जणाचं संशयाच्या भोवऱ्यात उभं करण्याचं काम करतायत. खरोखरीच कुणाकडे काही पुरावे असतील तर जरूर त्यांनी द्यावे आणि त्याची चौकशी रीतसर केली जाईल. त्याच्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम
दादा दादा तुम्ही आता दादा तुम्ही आता मराठी भाषेबद्दल जे काही तुम्ही वक्तव्य केलं ते सगळ्यांनी ऐकलं.
कृषी आपल्या मुलाखतीत सांगितलं.
मात्र सध्या राज्यामध्ये मराठी आणि हिंदीवरून वाद होताना पाहायला मिळतात, मारहाण होताना पाहायला मिळते.
हो का? एक मिनिट, एक
आणि काल तर चक्क तीन महिला
एका मुलीला मारलं,
तीन महिला खासदारांनी दुबेंना,
खासदारांनी निशिकांत दुबे
निशिकांत
निशिकांत
यांना
दुबेला घेराव घातला.
दुबेंना घेरलं.
एक मिनिट. खरं तर सगळ्यांनी आपापलं भान ठेवून वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. त्या त्या राज्यात त्या त्या राज्यातली मातृभाषा ही महत्वाची असते, परंतु त्या मातृभाषेबरोबरच आपला भारत देश आहे. आपल्या भारतामध्ये त्यांच्या त्यांच्या राज्याची मातृभाषा सोडल्यानंतर जर दुसरी कुठली भाषा चालत असेल तर ती हिंदी चालते आणि तिसरी भाषा कुठली चालत असेल तर ती इंग्लिश चालते. अशा प्रकारचं साधारण गणित आपण पाहतोय. तुम्ही पार जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत बघा, सगळीकडे हीच परिस्थिती आहे. प्रत्येकाला आपल्या मातृभाषेबद्दल अभिमान असला पाहिजे, आदर असला पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, ती टिकली पाहिजे. तिला मराठी अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळालेला आहे, त्याहीबद्दल आपण पंतप्रधानांचं अभिनंदन केलेलं आहे. परंतु हे आता ज्या काही गोष्टी घडतात की तुम्ही एक आहे, इथं राहणाऱ्यांनी पण त्यांना जर यदाकदाचित मराठी बोलता येत नसेल तर त्यांनी सांगा, हम महाराष्ट्र में रह रहे, लेकिन इतना अच्छा हमें मराठी नहीं आता, लेकिन हम मराठी का आदर करते हैं, हमारी भाषा हिंदी है या अंग्रेजी है, लेकिन हम सीखने की जरूर कोशिश करेंगे. इतना बोला ना, कुछ को गड़बड़ होने वाली नहीं है. लेकिन कभी कभी कोई रिएक्ट होता है, नहीं नहीं मैं नहीं बोलने वाला, ऐसा नहीं चलता. आप जहां काम करते हैं थोड़ा बहुत वहां का लोगों का क्या कहना है, उनका विचार क्या है, उसके बारे में भी उन्होंने सोचना चाहिए, विचार करना चाहिए. और खुशी खुशी में सबने एक दूसरे के साथ रहना चाहिए.
राज्यपाल राजकीय भूमिका घेतात आहेत का? रा- राज्यपालां राज्यपाल मराठी हिंदीच्या भाषेवरतून राजकीय भूमिका घेताना पाहायला मिळतात.
अरे जरा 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 थांब बाबा.
राज्यपाल राजकीय भूमिका घेताना पाहायला मिळतात आहेत का सर?
हे बघा, राष्ट्रपती, राज्यपाल हे काही महत्वाची पद आहेत आपल्या देशात, आपल्या राज्यात. राज्यपाल हे आमच्या वरचं पद आहे, ते त्यांच्याबद्दल आम्ही काही टीका टिप्पणी करणं
पुण्यातल्या मंगेशकर हॉस्पिटल प्रकरण.
सचिवालयाची रिपोर्ट आल्यानंतर तुम्ही निर्णय घेणार आहे का? सचिवालयाची रिपोर्ट जी येणार आहे, माणिकराव मंत्रालय रिपोर्ट जी येणार आहे त्याच्यानंतर मग तुम्ही निर्णय घेणार आहात का माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात?
सचिवालय नाही, मंत्रालय नाही. तो मी कधी घ्यायचा तो मी कधी ठरवीन ना बाई.
रिपोर्ट आल्यानंतर
तो आता सग मगापासून माझी प्रेसच ऐकली नाही. मी पन्नास वेळा सांगितलं की सोमवारी मी असेल तर सोमवारी मी त्यांच्याशी बोलीन, मंगळवारी असेल तर मंगळवारी बोलीन, वाटल्यास तुला पण बोलून घेईन, आम्ही दोघं आतमध्ये बसलोय तो बाहेर.
पण रिपोर्ट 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 आल्यानंतर हा.
अगं त्यांचं ऐकून तर घेऊ दे. आज एका कॅबिनेट मंत्र्याच्या संदर्भामध्ये हे सातत्याने वेगवेगळ्या गोष्टी न्यूज येत आहेत, त्याच्या संदर्भामध्ये काय त्यांचं म्हणणं आहे ते जाणून घेऊ दे आणि त्याच्यानंतर मग मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करीन, सीएम साहेबांचं पण काय म्हणणं आहे ते जाणून घेऊन आम्ही निर्णय घेऊ.
दादा, मंगेशकर मंगेशकर हॉस्पिटल मंगेशकर हॉस्पिटलचं प्रकरण ज्यावेळेला आलं त्यानंतर शासनाने एक समिती नेमली की जी सुद्धा धर्मदाय हॉस्पिटल्स आहेत तिथल्या ज्या जागा या लोकांना, गरीब लोकांना मिळायला पाहिजे त्या मिळत आहेत किंवा नाही.
दादा, मुंबई उच्च न्यायालयाने आज एक महत्वपूर्ण निर्णय दिलेला आहे.
न्यूज एटीन लोकमतने एक स्टिंग ऑपरेशन केलं, त्यात असं आढळलंय की पुण्यातले अनेक नामांकित हॉस्पिटल्स असे आहेत ज्याच्यामध्ये या जागा ज्या आहेत त्या सर्वसामान्य नागरिकांना मिळतच नाहीये.
त्या
त्या त्याऐवजी जी लोक धनाढ्य आहेत त्यांना मात्र त्या जागा दिल्या जातात, पैसे उकळले जातात.
त्यामध्ये आमची विधिमंडळाची आमदारांची एक समिती आहे. दुसरी गोष्ट, सीएम ऑफिसनी पण ह्याच्याबद्दलचा एक हे तयार केलेला आहे, विभाग तयार केला, म्हणजे वैद्यकीय कक्ष त्यांनी पण सुरू केला आहे, एकनाथरावांनी पण सुरू केला आहे आणि माझ्याही ऑफिसने सुरू केला आहे. त्याच्यावर आम्ही सतत ह्याच्यावर लक्ष ठेवून आहोत. आणि मुख्यमंत्र्यांनी मागे एक मिटिंग घेत असताना त्यांनी सांगितलं की प्रत्येक ठिकाणी आपल्याला कळलं पाहिजे सार्वजनिक आरोग्य विभागाला की बाबा ह्या हॉस्पिटलमध्ये किती बेड हे आपण सवलती एक रुपया नाममात्र दरांनी जागा दिली आणि त्याच्यामध्ये ते आरक्षित बेड आहेत ते किती आहेत, तिथं कोण ऍडमिट आहे, आणि जर ते खाली गेलं म्हणजे खाली झालं की लगेच तिथं कळलं पाहिजे की हा खाली झाला. अशा पद्धतीनं आता फार त्याच्यामध्ये मायक्रो प्लॅनिंग केलेलं आहे. आपण तुम्ही म्हणताय कुठल्या चॅनलनी स्टिंग ऑपरेशन केले, त्यांना तो अधिकार आहे, परंतु आमचे हे तिन्ही कक्ष त्याबद्दल फार बारकाईनं नजर ठेवून आहेत. आणि आमदार लोक पण आता खूप जागृत झालेले आहेत, तुम्हाला माहिती नाही, मी आता त्यांची नावं घेत नाही, परंतु आता निवडून आलेल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या पैकी काही आमदार आपल्या मतदारसंघातले गोरगरीब लोक आणतात, त्यांची राहण्याची व्यवस्था करतात आणि मुंबईतले जे महत्वाचे हॉस्पिटल आहेत तिथं त्यांना ऍडमिट करून त्यांना कसा मोफत उपचार ह्या स्कीमद्वारे करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करतात. त्याच्यामध्ये मी प्रकर्षाने नावं सांगेन, एक गिरीश महाजन, दुसरे हसन मुश्रीफ, असे काही मान्यवर त्याच्यात आहेत. मी नावंही उदाहरणाखातर दोन सांगितली.
परंतु असे बरेच आमदारांनी आता ही गोष्ट मनावर घेतलेली आहे आणि आमच्या तिन्ही ऑफिसनी ह्या गोष्ट मनावर घेऊन आम्ही पण त्याच्यामध्ये कुणी जर असं आलं तर त्यांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतनं पण कशी मदत मिळेल आणि त्यांना ह्या स्कीममध्ये चांगल्या पद्धतीनं त्यांचं आरोग्य रा- राखण्याच्या करता किंवा ट्रीटमेंट करण्याच्या करता, उपचार करण्याच्या करता सगळ्या सुविधा कशा देता येतील हे पण आम्ही बघतो.
दादा, राज्य की आर्थिक स्थिति के बारे में आपको पूरी जानकारी है?
युवकच्या प्रदेशाध्यक्षपदी को- कोणाची निवड होणार दादा?
राज्य की आर्थिक प्रदेशाध्यक्ष पदासाठी कुणाला संधी
निर्णय झालाय का?
कुणाची?
युवक युवक आपले युवक युवकचे प्रदेशाध्यक्षपदी.
थांबा जरा, जरा जरा कळ काढा, झाल्यावर सांगेनच की बाबा आपके आपल्याला झालं.
राज्य की आर्थिक स्थिति के बारे में आप हमेशा कहते हैं कि मजबूत स्थिति में है, लेकिन ऐसे में कृषि मंत्री कहते हैं कि सरकार भिखारी है, एक रुपए फसल बीमा को लेकर।
मैंने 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 कहा ना कि उसके बारे में पहला एक रुपए में क्रॉप लोन हमने इंश्योरेंस किया था, लेकिन उसके बाद हमें पता चला कि वहाँ जो किसानों को फायदा होना चाहिए वो फायदा नहीं हो रहा है. बाकी के कुछ लोगों ने ही उसमें गड़बड़ की और अलग जो लैंड है किसानों की नहीं, समझो ऐसी गाय है या कोई देवस्थान की है, उस लैंड के ऊपर उन्होंने इंश्योरेंस क्रॉप दिखाया और इंश्योरेंस लिया, इसीलिए हमने वो कैंसिल किया. अभी भी हम उसके बारे में हमारे फार्मर्स को कोई तकलीफ नहीं आनी चाहिए, इसीलिए हर साल पाँच हजार करोड़ रुपया, यानी पाँच साल का पच्चीस हजार करोड़ रुपए का एक प्रावधान किया है और उसमें हम इस पाँच हजार टोटल पाँच साल में पच्चीस हजार करोड़ में से हमारे महाराष्ट्र के फार्मर्स को ज़्यादा से ज़्यादा मदद देने की हमारी कोशिश है. अलग अलग योजना है, वो भी हम ला रहे हैं.
लेकिन दादा, मुंबई मंत्री का है, वो कहते हैं सरकार भिखारी है, आप तो आर्थिक स्थिति जानते हैं।
अरे उसके बारे में मैं उनको मंडे या ट्यूसडे को पूछूंगा कि आपने वैसा क्यों कहा, उसका कारण क्या है, वो पूछने का हमें अधिकार है. हम पूछेंगे और उसके बारे में बाद में डिसीजन लेंगे.